मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 हे येत्या 28 जुलैपासून बिग बॉसच्या प्रेक्षकांना पाहता येणार आहे. आता प्रेक्षकांमध्ये उत्सुकता लागली आहे की कोणकोणते कलाकार या नव्या सीझनमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. अशातच सोशल मीडियावर वेगवेगळ्या नावांची सध्या चर्चा रंगली आहे. यामध्ये काही Confirm सदस्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये पहिलं नाव आहे भाग्य दिले तू मला या मालिकेतील प्रसिद्ध खलनायिका जान्हवी किल्लेकर. तर दुसरं नाव आहे नुकतंच स्टार प्रवाहवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेतलेला ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर. तर पुढचं नाव आहे MTVवरील स्प्लिटविला या कार्यक्रमातून पुढे आलेला अरबाज पटेल हा सुद्धा बिग बॉसच्या पाचव्या पर्वात झळकण्याची शक्यता आहे. तर नुकताच शुभविवाह या मालिकेतील ब्रेक घेतलेला अभिनेता अभिजित श्वेतचंद्र हा सुद्धा बिग बॉसच्या घरात जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. पुढची Confirm सदस्य आहे कोकण हार्टेड गर्ल या नावाने ओळखले जाणारे अंकिता वलावकर ही सुद्धा बिग बॉसच्या पाचव्या पर्वात दिसण्याची शक्यता आहे. यासोबतच भाग्य दिले तू मला या मालिकेतील अभिनेता विवेक सांगळे हा सुद्धा बिग बॉसच्या पाचव्या पर्वात दिसण्याची शक्यता आहे. यासोबतच जाऊबाई गावात या झी मराठीवरील कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेली संस्कृती साळुंके हिचंसुद्धा नाव चर्चेत आहे. तर छोटा पुढारी या नावाने प्रसिद्ध असलेला घनश्याम दरोडे हा सुद्धा बिग बॉसच्या घरात पाहायला मिळू शकतो. तर अशी काही नावं सध्या बिग बॉसच्या घरात जाण्यासाठी चर्चेत आली आहेत. यापैकी तुम्ही कोणत्या सदस्यांना बिग बॉसच्या घरात पाहू इच्छिता हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस संदर्भातील अपडेट जाणून घेण्यासाठी MH entertainment या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.